भर लो उड़ान, छू लो आसमान, नए भारत की है नई पहचान। भर लो उड़ान, छू लो आसमान, नए भारत की है नई पहचान।
Good morning. माझे नाव मनस्वी मनोज पाटील. मी इयत्ता आठवी शिकत आहे.
गुड मॉर्निंग. माझे नाव आदिती लक्ष्मण सहारे. मी इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी आहे.
आमच्या ग्रुपचे नाव आयडिया फ्युजन आहे. यांचे आमच्या ग्रुपचे नाव आयडिया फ्युजन का ठेवले गेले याचा मी तुम्हाला अर्थ सांगणार आहे. माझ्या प्रकल्पाचे नाव स्मार्ट सन सीकर स्वयंचलित सौर पॅनल सूर्य ट्रॅकर आहे. प्रस्तावना. आजच्या युगात बचत आणि नूतनीकरण ऊर्जेचा वापर करणे ही काळाची गरज आहे. सौर पॅनल ही स्वच्छ, विनामूल्य आणि अक्षय ऊर्जा आहे, परंतु स्थिर फिक्स पूर्ण दिवस सूर्यप्रकाशाच्या योग्य दिशेने नसल्यामुळे जास्तीत जास्त वीज निर्मिती होऊ शकत नाही. यासाठी स्मार्ट सन सीकर ही संकल्पना मांडली आहे. ही प्रणाली सूर्य पॅनलला सूर्याच्या योग्य दिशेने फिरवते व ऊर्जा निर्मिती कार्यक्षमता वाढवते. प्रकल्पाचे उद्देश. सौर पॅनल सतत सूर्यप्रकाशाच्या योग्य दिशेने असल्यामुळे जास्तीत जास्त ऊर्जा निर्मिती होते. दोन, वीज निर्मितीमध्ये कार्यक्षमता किमान पंचवीस टक्के ते तीस टक्के वाढ करते. तीन, पारंपरिक विजेवरील अवलंबित्व कमी कमी करून त्याच क्षणी ऊर्जा वापर प्रोत्साहन देते. आम्ही आमच्या प्रयोगात वापरलेले साहित्य. ही स्विच आहे, ही एल डी आर आहे आणि ही सोलार पॅनल आहे. ही नाईन ट्वेंटी मोटर आहे. आता आपण आपल्या प्रयोगाची कार्यपद्धती आपण आपल्या सांगणार आहे. L D R light dependent resistor section सूर्यप्रकाशाच्या दिशा ओळखतो. दोन, सेन्सरकडून मिळालेले सिग्नल मायक्रोकंट्रोलर अर्दुइनोकडे जाते. तीन, मायक्रोकंट्रोलर सर्वो मोटर स्टेप मोटरला आदेश देतो. मोटर सौर पॅनल त्या क्षणी असलेल्या सूर्याच्या योग्य दिशेला वळते. यामुळे सौर पॅनल नेहमी सूर्यप्रकाशाच्या दिशेला राहून जास्तीत जास्त ऊर्जा शोषण करतो.
स्विच ऑन केल्यानंतर ज्या दिशेने ज्या दिशेने प्रकाश असेल त्या दिशेने सोलार पॅनल फिरते आणि एल डी आर कंट्रोलरला आदेश देते आणि कंट्रोलर मोटरला सांगते की ज्या दिशेने प्रकाश आहे त्या दिशेने वळायचं आहे. आपण ऊर अशीच आपण ऊर्जा साठवू शकतो. या अशा प्रकारे आपला सोलार पॅनल सूर्यप्रकाश शोषून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपली कार्यपद्धती आहे.
अपेक्षित परिणाम: जास्तीत जास्त वीज निर्मिती, कमी देखभाल खर्च, ग्रामीण व शहरी भागात उपयोगी, हरित ऊर्जा वापरामुळे पर्यावरण रक्षण. समाजासाठी उपयोग: ग्रामीण व ग्रामीण भागात वीज टंचाई हो कमी होण्यात मदत. शेत शेतीपंप, पिण्याचे पाणी योजना, स्ट्रीट लाईटसाठी कार्यक्षम सौर प्रणाली, शाळा व महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी शै शैक्षणिक शैक्षणिक व स संशोधक उपक्रम. पर्यावरणपूरक तंत्रज्ञानामुळे का कार्बन ऊर्जात्मक घट.
आमच्या समाजामध्ये ही समस्या आढळल्यामुळे आमच्या ग्रुपनी याचा उपाय म्हणून हा प्रयोग काढला आहे. Thank you.
Thank you.